मुसळधार पावसामुळे सोलापूर विजापूर महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून हत्तूर गावाजवळ रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. वेगवान प्रवाहामुळे महामार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे सोलापूर व विजापूर दिशेने जाणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी सांगितले की अचानक नदी नाल्यांना पूर आल्याने रस्त्यावरून वाहतूक करणे धोकादायक झाले आहे. काही दुचाकीस्वारांनी प्रयत्न केला, मात्र पाण्याचा जोर वाढत असल्याने त्यांना परत फिरावे लागले. प्रशासनाने आवाहन केले आहे की नागरिकांनी पूरग्रस्त भागातून जाण्याचा प्रयत्न करू नये, पर्यायी मार्गाचा वापर करावा. पाण्याचा प्रवाह ओसरत नाही तोपर्यंत महामार्ग बंदच राहणार आहे. दरम्यान पावसाचा जोर कायम असल्याने परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आपत्कालीन पथके घटनास्थळी दाखल झाली असून पाण्याची पातळी लक्षात घेऊन पुढील निर्णय घेतले जाणार आहे, असे पोलीस उपायुक्त गौहर हसन यांनी सांगितले.
अ, सगळ्यांना नमस्कार. अ, सध्या ते जास्त अतिवृष्टी मुळे ते सीना नदीचे पाणी जे आहे पूर्ण महामार्गावर आलेलं आहे आणि सध्या सोलापूरवरून विजापूर जाण्यासाठी ते रस्ता आहे ते पूर्णपणे बंद आहे आणि ते हत्तूर ब्रिज आहे त्यापासून तिथे तीन दोन ते तीन किलोमीटर पर्यंत पूर्ण पाणी रोड महामार्गावर आलेलं आहे. त्यामुळे सगळा रस्ता बंद आहे, कोणी इकडे येऊ नये आणि सध्या आपण आपल्याकडे थांबा. सोलापूर सोलापूरवरून पुण्याचा रस्ता पण सध्या बंद झालेला आहे. आता जसे अ, पाणी कमी असतील त्या त्या- त्यानंतर जे आहे ते प्रशासन आपल्याला कळवणार आहे. अ, त्या- त्यानंतर आपण आपला प्लॅन
पर्याय मार्ग वगैरे काय?
अ, सध्या इकडचा तो पर्याय मार्ग आपल्याला अक्कलकोट वरून तिकडून जावा लागेल, जसं की इकडचा पूर्ण अ, मार्ग आता बंद आहे.